नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपला मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत, खूप दिवसानंतर स्वागत. तर मित्रांनो, मागच्या शूटनंतर आता आपण ओटभरणा शूट केलं होतं आणि तेव्हा म्हटलं होतं की आपल्याला बारशाला पण यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण बारशाला देखील पोचलेलो आहोत. आता पेटपूजेचा कार्यक्रम झाला, आतमध्ये video केली ना, म्हणजे आठवण नव्हती, बोलो तिकडून स्टार्ट करूया, पण बोलो आता निवांत बसलो, सुरुवातच करूया. स्टुडिओतून केली नाही, थोडा लेट झाला, म्हणजे कसं 12:45पर्यंत पोहोचायचा होता, त्यामुळे मग लवकर निघालो, वेळेत पोचलो आणि आल्याला पहिलं बोललो चला जेवून घेऊया, म्हणजे वाढतच होते, बोललो जेवणानंतर मग कार्यक्रम झाला की आपलं निघायला मोकळं. आता आतमध्ये मंडळी जेवत आहेत वगैरे, त्यानंतर मग पाळण्यात कन्यारत्नेचा लाभ झालेला आहे, सांगायचं राहून गेलं. तर मग पाळण्यामध्ये घातल्यानंतर मग फोटो आपले फॅमिली, त्यानंतर मग निघायचा. तर चला बघूया तयारी काय केलेली आहे. आम्ही पोटभर जेवलो तुमच्या आधी.
डायटिंग.
आणि अजून ते तुम्ही चार पाच चला घे, मी वाटीला तयार केले बघ. ह्या वाटी घातली तयार केली. चला.
भिजवलेला मग आहे ना ग.
काय पाना काय आणि हा इकडे कुठे विसर्जन करायला हवा सगळं झाला का?
काय देत आहे विसरला?
आई बारकीला नांदेला.
मांडी जरा जरा चरवून कर, खड्डा कर, खड्डा कर मांडीला.
लांब का जरा.
म्हणलं हा मांडीला खड्डा कर.
तू नको धरूस जरा पुढे हो. हा कपडा टाका, तू हातावर कपडा धर.
आईने पकडलेलं पाहिजे आता.
हा.
एक शेवट कमरेला, दोन शेवट कमरेच्या खावा त्या कपड्याची. हा, आणि पुढं धरायला सांगायचं झाला.
वर धरा.
हा आता असं
आता थोडा जाम पकडू.
हा.
बघा, नारळ बिरल पडला डोक्यात.
नारळ पडे ना, जाम पकडाय.
नारळ जाम पकड
पकडा.
अलगद नारळ फोडा. पाच वाट्या वयस्तो तरी चांगला पकड.
5 पर्यंत झाले.
हा, पकड.
बसा बसा बसा, लगेच चटकन फोटो मारा, म्हणजे बाकी आपण पाच सरकून टाका. पण इकडे समोर.
घ्या बरोबर दुसरी बघ.
दुसरी.
नाही, साधेव नाही, काहीतरी बोलतात, विसरलो मी.
<laughs>
नाही नाही, मुलगी आहे ना आपली, काहीतरी
खाल्लं खाल्लं.
मुलगी आहे.
अर्जुन घ्या.
म्हणजे मोबाईल कुठं युट्यूब काढ माझा, लगेच video मध्ये बघ माझ्या.
हो, तुमच्या पिशव्या आहेत ना, त्या एखाद्या घालून तुम्ही तिथे द्या.
या लवूला घ्या. पुढच्या लवू येऊ द्या.
म्हणजे मोबाईल लगेच युट्यूब मध्ये आणि हे video बघ, त्याच्यामध्ये काय बोलतो तो बघ लगेच.
झालं तोपर्यंत.
पाचशे झाला.
मन्या बघितलं म्हणजे काय लवकरच बघितलं.
तो बघ, तो बघ.
तुझ्या अंकुशला पण येऊ द्या.
मी काय करते इथे?
मी त्यांना तेच सांगितलं, एका पिशवीमध्ये तुमच्या पिशव्या टाकून ठेवा. किती जणींच्या आहेत त्या.
तोंड घेऊ का काय घेऊ तोच कळत नाही.
हेमा मालिनी घ्या, जयाप्रदा घ्या.
हा, त्यांच्या तरी त्यांची तरी घ्या.
हो, हेमा मालिनी, जयाप्रदा, श्रीदेवी आणि काय आता आताच्या हिरोईनी कोण? मीनाक्षी शेषाद्री काय बोलतात ना, मनीषा कोयराला.
खतरनाक.
हा. करीना, करिश्मा,
कटरीना.
कतरीना घ्या.
करीना.
हा.
ते काय बोलले माहिती काय, गरम होत आहे ना म्हणून टाईट बांधू नका. तुम्ही टाईट बांधला असता तिला.
हो.
आता मी ठेवतो हा. आता गोचा कोणता लावायचा आहे?
लावलाच नाही. ती झोपली आहे का? ही आहे ना.
फुगा पण भारी आला.
आता बाबा, एक पेढा, एक पेढा द्या बाबूला, तोंड गोरा करा.
ए, आत्याबाई थांब, आत्याबाई कुठं आहे?
आत्याचं नाव तरी माहिती आहे काय?
तोंडाला जरा थोडा लाव.
ए, मी सांगते, मी सांगते. स्टॉप करू?
पुरीला लागलं.
आधी ना, आधी सांगू नका, कोणालाच सांगू नका.
ऐकलं ना? पूर्ण नाही केला.
आता घ्यायचं. हा, चला सुरुवात करा.
गेला?
हा,
वा वा.
बघा इकडे.
इकडे बघ,
ओ
इकडे इकडे बघ, इकडे बघ. असं असं जरा 2 मिनिटं इकडे बघ. मयूर, इकडे बघ, इकडे बघ.
हा हा,
ए, तू हात लाव तिला, त्याला नको हात लावू.
ते तिला हात लाव, एक हात तिला लाव.
जवळ जा.
जवळ
दोघांना हात लावा.
असा असा असा.
तिला अशी अशी दोघीने पण, दोघांनी अशी घ्या.
हा हा, आणि असं बघा, तिची वटी बांधा आहे.
ती ओटी बांधली नाही वाटत.
बांधलेली आहे ना?
नाही पडणार.
टोचलेल्या पण धरून हा असा.
हा, तिला तिला अशी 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 हा असं.
इकडे बघ, इकडे बघ. हा, इकडे बघ, इकडे बघ. ए, नंतर परत काढ.
हा, बस बस बस.
बस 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 बस.
हा.
तू कचरा जमव. ह्याचा एक काढ फोटो.
मित्रांनो, फायनली आपलं बारशाचं शूट झालेलं आहे. आता पुन्हा लवकरच भेटू वर्षानंतर डायरेक्ट बड्डेच्या शूटला. आणि आता निघायचं आहे आपलं, बरोबर पद्धतशीर 3:15 3:30ला झालेलं आहे. तर चला मंडळी, भेटूया आपण लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. पुढच्या वर्षी तर भेटूच बड्डेला, पण आता चला भेटूया लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.